बर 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 आहे ठीक आहे ठीक आहे.
का हो निश्चल रांडा हो एका तुमने काही एवढी तेवढी अक्कल एवढी तेवढी लाज आहे का? का नाशेल अरे भाई आम्ही दोन्ही भाऊ कापा कापीवर लागलो आणि तुम्ही रांडा काही एवढे पपई पपई ठोकी राहीना.
नाही पपई पपई टोपी राहिलो काय विचारे व ती ताई काय म्हणे,
मग काय करत तुझ्याकडे कुच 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 कुच
तू काही गप्पा पितच राहिले काय विचार. पण मग ती काय म्हणताय ती म्हणे एक माहीत नाही शेती म्हणे आपण कधी कर्मा वादा वाद झाला नाही, आज अचानक असं वाला निघाला होतं नाटक काढ म्हणे. कसं रे वाला निघाला म्हणे रंगू हा तुला वाला निघाला म्हणे, त्याला एकला वाला काढ दे म्हणे, तू आमना मरायचं आहे म्हणे. तुम्ही एक काम करा, मी ताई मान दादा मारायचा, तुम्ही माया माझा अंतर झोपडी बांधली नंतर ते जरा जा.
मी एकटा राहू तू एक नंबर राशी तर तू एक लायसन दोन्ही गाड्या पायाला खापा खापा.
अरे नको रे, अरे किडा पडतील रे तुले.
हा अरे गुरुमोगरा
आया पट्टा गोष्ट मा तुम्ही वाटा रा
हा त्याच्या गुलगुल्या पडतील तर देख ना
म्हैस म्हैस वाटा पडावली बरं का. मग माया काही देवा बिनी दिले त्याला नाव काढतो नको.
व तुला बापनी गेला दिला होता व नान माय मग तू आणि सोडते गेला चापलत पैसे तू
काय म्हैस म्हैसा पडी हो जग मारा ते काढ कर वास मारा ठेव व म्हैस म्हैसा कसा पडी तोंडा भाग आपण येऊन शकता भाग असते असं का बरं याच ठिकाणी शेणना कोटले हात लायले का मग आपलं काम काय राहील मला तीन चार कुठाले बांधले आलो म्हैस बद बद शेण पाडी टील आई तुम्ही जा मला पण रोज आई उठी चार वाजायला मी जशी उठा तशी शेण जा करी.
दोन तुकडा करून देतील आम्ही का बरं
मग तुम्हाला भाऊ उठायला नाही पाटील उठा ना माही सात वाजे घ्या ते शंभर उकडाव फेकी आणा. मग तुम्हाला भाऊ गावना पुढारी डोळ्याचं तोंडी ते शंभर डोका आली लोकांना शेण कंबर लोक आई मालिकडल्या काय म्हणते रो my भाऊ चाल ना मग शेण बऱ्या पुढारी.
आणा इथे बायको शेणभरी
अरे हो
नानभाऊ म्हैसला
म्हैस ना एक म्हैस ना कसा हिस्सा कर राहिला
तोंडना भाग म्हणा शेपना भाग तुला तोंडना भाग म्हणा शेपना भाग तुला.
काय बोलला तुला तोंड नाही आहे भाऊ, सकाळी तुले बोलू जावं नाही, पण भाऊ तोंड करतील म्हैसले काय काय लागस.
हा काय संबंध नाही ते नको सांगू मला गोलगे टोळी जात सुमेधी नावाला. हा नाही शहाणा आहे मग
अरे तुले गवत लई न पडी रे
गोटे पारलीची बिस्कुट गावावर रे
आणि ठेपलं बोलत.
डेपरे जागावर नाईन्टी पाचशे फटका मग पाचशे
हा बरं बरं भैया भाऊ वाटायचा.
हा
आता काय राहिलं भाऊ? आता संपी घे.
कारण
दल्ला दल्ला वाटा पाडल्या
गल्ला तुम्ही
काय दोन्ही जोर राखेल टाकी दे नाक करी लायची आमशे घालू उभा करते तिला काय देते दादा डबडातले तिला का रिकामं ते जरा जमो घालू कर्मा वदा राजा घरमा घाललं म्हणजे रोग येतो.
दल्ला दल्ली माय बापाचं काय देऊ ऐ माय बापाचं काय नको देऊ माय रांडा म्हणे माय बापातले माय बापाचे जन्म दे तुमले.
तिला काय रांगणार देत होता त्याचं काही कोणी फोन लायला नाही होता आमच्या चणारे बुवा असं दोन्ही बी रांडा मस्ती माया होता त्या दोन्ही बी रांडा थाय थाय करायला त्या त्यातनं पाहिजे एवढा चांगलं कुर्ताव कर मग काय घेत माहिती नाही. तिला काय देत होता
अरे माय बापाचे गाय नको देऊ म्हणतात काही फोडा मस्ती माय होतात म्हणे व माय तुम्ही बापले फोडा तर मायने तर जास्त काळजी राहत अजून मायना कितला उपकार हा बिचारी नऊ महिना नऊ दिवस पोट मा वज वाग
बरं माय ना डबडी काय हा बरं राह तिला कोणी आगाऊपणा करायला सांगत का? आपल्या आगाऊपणा करो रान नाही रे आगाऊपणा करते बडा गावामध्ये तमाशा धावत फिरे देखा म्हणा पडू म्हणा
जल्दी आपला कन्या धरला जाऊ द्या.
बडी तपकेली वाज मारत देवा कोण आणलो
अरे भाऊ
डबडातून कडे चामड मन कडे.
माय बापले डबडा म्हणताय ना, ठीक आहे, भरणं पडेल तुले
हा मी भरले सुटून पावले सण बराबर मी भरले सुट.
असं ना, बरं बरं ठीक आहे भाऊ.
हा
म्हणजे काय बोलला तू? काय बोलला?
डबडातून कडे तर दल्ल्याच्या म्हणजे तळी देतो दल्लीकडे येवायला नको तो राहणार ना दल्लीकडे तर त्याला तू चांगला तू टाक तुम्ही.
का बरं
हा आणि तो मोबाईल बी हिसकायले ना बाई मागे मागे दल्ली व्हिडिओ कॉल करायला लागतोय तो
चांगलं बोलला का बरं? काय
मजाना तर धोतर सोड टाकेल तर दल्लीले असं डायरेक्ट
असं का?
मागे मागे तर दल्लीले पोरा लोकांचा पिक्चर मग टाकी दिलं होतं त्या राहणार आणि मग घासेले तो डबडा.
हा बर बस होई गया भाऊ, तुने मनने समाधानी होई गई, शांतता गई तुले तुला मना संबंधच कट होई गया. कारण आज पाहिजे तू मना भावनी आणि मी तुला भावनी. तू माले मरणार मी तुले मरनो. अरे मी मरलो मला सुतक तू धरू नको, आणि तू मरणार रे तर तुला सुतक मी धरावलंय रे.
<laughs> माय बाप जिंदा होता तरी माझ्या माई बापने ह्या देऊ दिली नाही. साखर परे मला काही खावाडं होई, काही पेवाडं होई, कपडा काय नेसाडं होई, शाळाबा काय नाही घ्या होई, जत्रा काय फिराई होई, मला रांडा सगर काय नाही घ्या होई.
एक रुपया काय दिला होई.
त्याला आवरा रे. अहो काय म्हणे माझी इंगी राहणार आहे नालायक कथाना राणी किती काही किती मान्य आपण मी कसा घाबरू. अरे भडवा तुला रानासना घरली जाऊ का मी का रे?
मग मला घडी घडी अमळनेर घाबरलाय जायचं.
अरे तुम्ही बेनास्ता करता जाऊ रे, बेनास्ता करता रे, साई सुपारी करता.
काय संबंध नाना? हा नान बोलते काय संबंध नाही.
हा कसं काय?
तू तुला भाऊ नाही, मी तुला भाऊ नाही. काय संबंध? तू मरला तू ठेवा काय नको, तू मरला तू दावा करतो नको जाय.
काही गरज नाही रे. हो आमले बी काही गरज नाही, पाय ठेवानी आय आणि बायको जाताडी रे.
हो नानबाई, काय गरज नाही हो नानबाई, तुम्ही दोन्ही मरणार ना,
हा
उन्हात आहे ते नाच काम देखा रे.
तुम्ही काही कामाने दोन बार देवाने.
काही देऊ नको आमले, काही गरज नाही आमले, समजला का? आई तुला रांडेत जाताडी, तुला गदरेल जाताडी रे.
सावंत बोलली म्हणे.
मला नळावर पाणी भरायला येवायला पाहिजे नाही. आई जर उनी तिना पाय मी माझी खंदी फेकू.